वडूजमध्ये श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मंगळवारी अखंड हरिनाम सप्ताह तर मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी रथोत्सव. वडूज तालुका खटाव इथे सालाबादप्रमाणे श्री सिद्धिविनायक मंदिर व परिसरात समस्त ग्रामस्थ व सार्वजनिक मंडळाच्या वतीने मंगळवार दिनांक सहा ते मंगळवार दिनांक तेरा पर्यंत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. सप्ताहाचे एक्केचाळीसावे वर्ष असून या सप्ताहामध्ये दररोज पहाटे चार ते सहा या वेळेत काकड आरती, सकाळी सव्वा आठ ते साडेबारा या वेळेत ज्ञानेश्वरी सामुदायिक वाचन, दुपारी एक ते दोन या वेळेत शहरातील भजनी मंडळांची भजने, सायंकाळी साडे सव्वा चार ते साडेपाच या वेळेत हरिपाठ, सायंकाळी सहा ते साडेसात या वेळेत प्रवचन, रात्री नऊ ते अकरा या वेळेत कीर्तन, रात्री बारा ते चार या वेळेत जागर होईल. ज्ञानेश्वरी पारायणाचे व्यासपीठ हरिभक्तपरायण श्याम महाराज आळंदीकर हे सांभाळणार आहेत. पारायणाची सांगता मंगळवार दिनांक तेरा रोजी गणेश जयंती दिवशी होणार असून त्यानिमित्ताने सकाळी सात ते नऊ या वेळेत श्री ज्ञानेश्वरी सांगता होणार आहे. सकाळी नऊ ते अकरा या वेळेत काल्याचे कीर्तन व दहीहंडी श्री हरिभक्तपरायण विजय महाराज शिंदे लोणीकर. सकाळी अकरा ते साडेबारा या वेळेत श्री गणेश जन्माचे कीर्तन हरिभक्तपरायण विलास गरवारे. त्यानंतर दुपारी रथातून श्रींची व ज्ञानेश्वर माऊलींची भव्य मिरवणूक व दिंडी सोहळा होणार आहे. दुपारी दोन नंतर महाप्रसाद वाटप केलं जाणार आहे. तरी वडूज पंचक्रोशीतील व तालुक्यातील भाविकांनी व गणेश भक्तांनी या मिरवणूक व दिंडी सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन वडूज ग्रामस्थ व सार्वजनिक मंडळींनी केलं आहे. Bureau report, Lokrashtra.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.